आजकाल ऐन चाळीशीमध्येच पतीपत्नींमधील सेक्स संबंध संपुष्टात येत आहेत, कमी होत आहेत किंवा एकमेकांकडे सेक्सच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केलं जात आहे. का घडत आहे असं? आपल्याकडे येणाऱ्या अनेक समुपदेशनाच्या केसेसमध्ये पती पत्नींच्या जर काही एकमेकांबद्दल तक्रारी असतील तर त्याच्यामध्ये प्रकर्षाने जाणवणारी आणि प्रभावीपणे बोलली जाणारी एकच तक्रार असते की एकतर आमची पत्नी आम्हाला सेक्सला अजिबात रिस्पॉन्स देत नाही आहे किंवा पती आम्हाला सेक्सला रिस्पॉन्स देत नाही आहे. आणि बेसिकली याच्यामध्ये कारण असं जाणवतं आहे की दोघांना कुठेतरी शारीरिक लेवलला प्रॉब्लेम येत आहे. म्हणजे इच्छा असूनसुद्धा दोघं एकमेकांना शारीरिक सुख देण्यासाठी असमर्थ ठरत आहेत किंवा त्यांच्यामध्ये कुठेतरी फिजिकल फिटनेस किंवा कुठला तरी आजारपण किंवा इच्छा असून पण एकमेकांना शारीरिक संबंधात समाधानी न करणं ह्या गोष्टीचा वाढता खूप मोठा वाढता प्रश्न निर्माण झालेला दिसतो आहे. अनेकदा पत्नीशी बोलले, पतीशी बोलले की आणि अगदी तरुण तरुण म्हणजे चाळीस पंचेचाळीशीमध्येच हे सर्व प्रश्न का येत आहेत यावर आज आपण चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी काउन्सिलर मीनाक्षी जगदाळे सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत करते. आपल्याकडे जेव्हा समुपदेशनाला विविध पती पत्नी येतात, केसेस येतात, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो, वैवाहिक आयुष्याचा जो पाया असतो तो म्हणजे एकमेकांना शारीरिक समाधान देणं, शारीरिक सुख देणं, एकमेकांसोबत रोमांस करणं असेल, एकमेकांसोबत फॅन्टसीज रंगवणं असेल, एकमेकांसोबत हिंडणं फिरणं, रोमॅन्टिक होणं, फोरप्ले करणं, आफ्टर प्ले करणं आणि मेन म्हणजे शारीरिक इंटरकोर्स. या सगळ्याच्या पद्धत आपण जेव्हा बोलतो, पती पत्नीच्या नात्यामध्ये जेव्हा एखादा तणाव तयार होतो, दुरावा निर्माण होतो, तर त्याच्या खोलात जेव्हा आपण जातो तेव्हा हे लक्षात येतं की यांचं जे मेन आहे, बेसिक जे आहे यांच्या नात्यामधलं, तेच कुठेतरी बिघडलेलं आहे. बरं, मग आता हे का बिघडलं? ते एकमेकांना आवडत नाहीत म्हणून बिघडलं का? त्यांचं बाहेर कुठे काही आहे म्हणून बिघडलेलं आहे का? किंवा त्यांना एकमेकांमध्ये इंटरेस्ट नाही म्हणून ते एकमेकांच्या जवळ येऊ शकत नाही आहेत का? तर सगळ्याच ठिकाणी किंवा सगळ्याच कपलमध्ये, जोडी जोड्यांमध्ये असं नाही आहे. अनेकदा एकमेकांमध्ये प्रचंड प्रेम आहे, लायकिंग आहे, एकमेकांना एकमेकांबद्दल ओढ आहे, त्यांना एकमेकांना सुखी दे सुख द्यायचं आहे, समाधान द्यायचं आहे, एकमेकांबरोबर बरोबर व्यवस्थित संसार करायचा आहे, एकाचंही कुठेही काही बाहेर अफेअर नाही आहे, काहीही नाही आहे, तरी देखील त्यांच्यामध्ये जे प्रॉब्लेम होत आहेत ते होत आहे शारीरिक समस्यांमुळे. आता यामध्ये जर आपण बेसिकली अनेकदा आपल्याला ऐकिवात आलेली जर काही कारणं पाहिली तर त्याच्यामध्ये महिलांच्याकडनं येणारी कारणं अशी आहेत की आमच्या मिस्टरांना शुगरचा त्रास आहे, बी पीचा त्रास आहे, अति ओव्हर प्रमाणात घेतलेला स्ट्रेस आहे, टेन्शन आहे, मग ते धंद्याचं असेल, उद्योगाचं असेल, पैशाचं असेल, आर्थिक असेल, कर्जबाजारीपणा असेल, नोकरीचं असेल, आणि या सगळ्यामुळे त्यांची किती इच्छा असेल तरी सेक्स करताना तो परफॉर्मन्स त्यांच्याकडनं होत नाही आहे. आणि हे अगदी चाळीस बेचाळीस वर्षाच्या पुरुषांच्या बाबतीत असं घडत आहे.
तर ह्या स्त्रिया अतिशय हतबल झालेल्या दिसतात, अगतिक झालेल्या दिसतात की इतक्या कमी वयामध्ये आपल्या लाईफस्टाईलमुळे, आपल्या या सगळ्या एकंदरीत रुटीनमुळे, ताणतणावाच्या आणि कॉम्पिटिशनच्या आयुष्यामुळे आपल्या मागे हे जे काही आजारपणं अत्यंत कमी वयामध्ये लागत आहेत आणि जास्त करून पुरुषांमध्ये, कारण पुरुषाला जे काही परफॉर्म करायचं असतं किंवा पुरुषांना जी काही स्वतःची पॉवर असेल, ताकद असेल ती वापरायची असते ज्या ठिकाणी, त्याच्यासाठी तो स्ट्रेसफुल स्ट्रेसफुल अजिबात असायला नाही पाहिजे. तो स्ट्रेस फ्री पाहिजे, तो प्रचंड रिलॅक्स पाहिजे, त्याचं माइंड रिलॅक्स पाहिजे, बॉडी रिलॅक्स पाहिजे, त्याच्या डोक्यात इतर कोणतेही टेन्शन्स, वरीज, ताण तणाव हे नाही पाहिजेत. परंतु नेमकं होतंय उलटं की रात्री जेव्हा पती पत्नी बेडवर जातात तेव्हा दिवसभराचा ताण तणाव, थकवा, चिडचिड, बाहेरचे व्याप, विचार, पर पैशाचे काही देवाणघेवाणीचे व्यवहार, नंतर घरगुती काही समस्या असतील, घरातल्यांचे काही प्रश्न, हे सगळं त्यांच्या डोक्यामध्ये फेर धरून नाचत असतात. आणि त्यावेळेला मात्र पत्नीला जे काही हवं आहे ते देण्यासाठी ते अक्षम्य म्हणजे असं ते ते हे ठरत नाही, सक्षम ठरत नाही आहेत. आणि त्याच्यातून असं होतं आहे की मग विनाकारण पत्नीची चिडचिड आणि याच्यातून मग संशय घेणं की पत्नीला वाटतं हा आपल्याजवळ असं करत नाही आहे किंवा आपल्याच पाशी याला अशा प्रॉब्लेम येतात आहे का, आणि मग यातून एकमेकांवर संशय घेणं असेल, एकमेकांप्रती मग अधिक चिडचिड, मग एकमेकांना अजून दूर लोटणं. मग जरी इच्छा आहे शारीरिक संबंध ठेवायची, पण हे सातत्याने असा पतीकडनं पत्नीला किंवा पत्नीकडनं पतीला नकार मिळत राहिल्यामुळे किंवा दुर्लक्ष होत राहिल्यामुळे त्या नात्यामध्ये अजून अजून ताणतणाव येत आहेत आणि परिस्थिती अजून बिघडत आहे हे आपल्या लक्षात येतं. जेव्हा पतीशी बोललं जातं तेव्हा पती म्हणतो की पत्नी कारण नसताना मला सेक्सला नकार देते आहे, ती दिवसभर थकते, आजकाल दोघं पती पत्नी जॉब करतात, जॉब करते, घरातलं पण करते, मला मान्य आहे तिच्यावर दोन्ही जबाबदाऱ्या पडतात, मुलांचं पाहावं लागतं, माझ्या आईवडिलांचं पाहावं लागतंय, परंतु या सगळ्यामध्ये कुठेतरी मी एक जो मेजर नवरा म्हणून माझं जे काही तिने जबाबदारी पूर्ण करणं आहे किंवा तिचं माझ्याप्रती असलेलं जे कर्तव्य आहे ते फक्त मला दोन वेळेला खायला प्यायला घालणं आणि माझ्या मुलांची देखभाल करणं करणं किंवा माझं घर सांभाळणं नसून मला जर त्यांनी शारीरिकदृष्ट्या कुठेतरी सॅटिस्फाईड केलं किंवा सुखी ठेवलं किंवा खुश ठेवलं तरच मी पण माझा दिवस किंवा माझं सगळं आयुष्य किंवा माझं रुटीन हे व्यवस्थितरित्या घालवू शकतो. मला त्यातून माझा थकवा दूर होण्यासाठी, मला रिलॅक्स होण्यासाठी, मला एक माइंड पीसफुल होण्यासाठी, शांत झोप लागण्यासाठी ते आवश्यक असतं. पण माझी पत्नी ही कधीही जवळ गेली की चिडचिड करते किंवा ती म्हणते मी थकलेली आहे, मी दमलेली आहे. आजकालच्या हेक्टिक शेड्यूलमुळे, बदलत्या लाईफस्टाईलमुळे, आपल्या फूड फूडच्या पद्धतीमुळे, आपल्या झोप न झाल्यामुळे, उशिरा झोपण्यामुळे, मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे हे सगळं जे काही होतं आहे, ॲक्च्युली हा आहे आपल्या मेडिकल विषय आहे, आपल्याला त्या मेडिकल विषयामध्ये जायचं नाही आहे, परंतु हे जे काही एकंदरीत आपल्या आयुष्याचं होतं आहे, महिलांशी बोललं तर असं जाणवतं की त्यांना आजकाल पी सी ओ डीसारखे आजार किंवा पाळीचे आजार, बेमसीचे आजार इरेग्युलर एम सी असणं, मेनोपॉजकडे जात असलेल्या महिला चाळीशी बेचाळीशीमध्येच त्यांची सेक्सवरची वासना उडणं किंवा एक दोन मुलं झाली, मुलं थोडीशी मोठी झाली की लगेच महिलांना मुलं हेच आता आपलं विश्व आहे आणि आता आपल्याला सेक्सची किंवा नवऱ्याला समाधान देण्याची किंवा नवऱ्यासाठी काही करण्याची वेगळी गरजच नाही, आपला संसार झाला, ही एक जी काही भावना निर्माण होते आहे आणि त्यातून त्या नवऱ्याला सातत्याने दुर्लक्ष करत आहेत. दुसरा एक जाणवतो भाग की महिलांमध्ये आजकाल गर्भपिशवीचे आजार, गर्भपिशवी काढून टाकण्याचे आजार हे जे काही मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, त्याच्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या काही ऑपरेशन्स नंतर किंवा अशा प्रकारच्या काही शस्त्रक्रियांनंतर महिलांमध्ये सेक्सची भावना अजिबातच राहत नाही आहे. आणि मग तिथे पण नवऱ्याला परत संशय किंवा संशय येऊ शकतो किंवा मग नेमका आजारच काय झालेला आहे. इच्छा ही सेक्सची इच्छा किंवा शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा, त्यासाठी लागणारे हार्मोन्स, त्यासाठी डेव्हलप होणारं तुमच्या बॉडीमध्ये डेव्हलप होणारं मे मेंदूमध्ये डेव्हलप होणारं जे काही केमिकल आहे किंवा रसायनं आहेत, तीच जर तुमची तयार होत नसतील तर तुम्ही सेक्स कसा करायची तुमची इच्छा होईल आणि इच्छा झाली तरी तो तुमच्याकडनं परफॉर्म कसा होईल, हा एक खूप मोठा भाग आजच्या तरुण तरुण कपल पुढे जाणवतोय. अगदी चाळीशीचे पुरुष, अडतीसच्या स्त्रिया किंवा चाळीशीच्या अबोवचे सगळे स्त्री पुरुष या सगळ्या समस्यांमधनं जात आहेत. मेजरली ज्या पुरुषांना शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, ब्रेनचा प्रॉब्लेम आहे, अशा अनेक पुरुषांशी आम्ही बोलले असता आमच्या लक्षात येतं की त्यांना गोळ्या घेऊनसुद्धा किंवा म्हणजे त्या आजाराला कंट्रोल करण्याच्या गोळ्या घेऊनसुद्धा हे सगळं परफॉर्म करणं कठीण होतंय किंवा अशक्यच होतो आहे. आणि आता या सगळ्यावर काय करायचं हा आजकालच्या कपल्सपुढचा खूप मोठा प्रश्न आहे. तरी मी या व्हिडिओमार्फत आपल्याला हे सांगू इच्छिते की आपण चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस या कुठल्याही वयोगटातले असा, त्याच्या आधीपासूनच अगदी आपण आत्ता न्यूली मॅरिड जरी असाल आत्तापासूनच आपण आपल्या तब्येतीची, आरोग्याची अशी काही काळजी घ्या की आपल्याला आपलं सेक्स लाईफ हे शेवटपर्यंत कसं पद्धतीने स्ट्रॉंग ठेवता येईल, चांगलं ठेवता येईल. कुठेही आपल्या सेक्स आयुष्यामध्ये आपला लाईफ पार्टनर आपल्यापासून असंतुष्ट राहिला, असमाधानी राहिला आहे किंवा मग त्याला दुसरीकडे कुठे जायची वेळ आली किंवा दुर्दैवाने काही चुकीचं काही पाऊल उचललं, असं होऊ देऊ नका. कारण की आपल्या फिजिकल अनफिटनेसमुळे किंवा आपण शारीरिकदृष्ट्या सक्षम नाही, सुदृढ नाही म्हणून जर आपल्या पार्टनरला दुसरं काही केलं तर तिथे आपण देखील काही बोलण्याच्या मनस्थितीत राहत नाही किंवा आपली तिथे ती या पार्टनरची तिथे पूर्णतः चूक आहे असं सुद्धा आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे स्त्रियांना देखील मी सांगते की तुमचे दोन मुलं झाले, तीन मुलं झाले म्हणून तुमचा संसार होऊन चुकला आणि आता आपल्याला काही शारीरिक व्याधी लागल्या आहेत तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरकडे जा, डॉक्टरचा सल्ला घ्या, योग्य ती ट्रीटमेंट घ्या, योग्य ते औषधोपचार घ्या. तुमच्या खाण्यापिण्यात, रुटीनमध्ये, सवयींमध्ये, हालचालींमध्ये, व्यायामामध्ये तुमच्या ज्या काही शरीराला, बॉडीला सूट होतील त्या गोष्टींमध्ये बदल जे काही सांगितलेले असतील डॉक्टरांनी किंवा कोणीही, ते तुम्ही फॉलो करा. परंतु डेली लाईफ जगताना तुमचा सेक्स हा कुठेही डिस्टर्ब होऊ देऊ नका. तुमचे शारीरिक संबंध, नवऱ्याच्या गरजा, पतीनी पत्नीच्या, पत्नीनी पतीच्या गरजा पूर्ण करणे हे दोघांचंही कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. आणि ते जर तुम्ही प्रॉपरली पूर्ण करू शकले तरच तुमच्या पूर्ण बाकी संसाराचा तो जो आधार आहे किंवा त्या बेसवर, त्या प्लॅटफॉर्मवर तुमचा जो संसार टिकून आहे तो टिकून राहील. कारण की तुमच्यामध्ये जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींमुळे धुसफूस होते, चिडचिड होते, तुम्हाला त्रास होतो, तुमचं एकमेकांशी भांडणं होतात, क्लॅशेस होतात, याचाच परिणाम हा सगळा तुमच्या मुलांवर होणार आहे. कळत नकळत मुलांना कधी ना कधी या गोष्टी लक्षात येणार आहेत, घरच्या मोठ्या माणसांच्या लक्षात हे गोष्टी येणार आहेत आणि त्यातून पूर्ण फॅमिलीज डिस्टर्ब होणार आहे. त्यामुळे जरी या गोष्टी बेडरूमच्या आत आहेत असं आपल्याला वाटत असलं तरी त्याचे परिणाम किंवा त्याच्या रिॲक्शन्स, त्याचे रिफ्लेक्शन्स हे बेडरूमच्या बाहेर दिसायला किंवा यायला वेळ लागत नाही. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगेल की आपल्याला यापैकी कोणतेही असे आजार असतील, कुठलेही सिरियस आजार असतील, सेक्शॉलॉजिस्ट खूप चांगले उपलब्ध असतात, अनेक चांगल्या डॉक्टर्स उपलब्ध आहेत, मेडिकल सेवा उपलब्ध आहेत. आपल्याला कुठेही जराशी जरी अशी एक हे झाली तर मुळात आणि ॲक्सेप्ट करा की आपल्याला आजार आहे किंवा आपल्याला त्रास होतोय, आपण सेक्स परफॉर्म करू शकत नाही. अनेकदा होतंय असं की पुरुष किंवा स्त्री आमच्याकडे येतात तर सांगतात माझ्यात काहीच प्रॉब्लेम नाही. अरे हे तुम्ही कसं सांगू शकताय? ते स्वतःच सांगतात माझ्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे, हीच असं करते किंवा हेच असं करतात, माझ्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण ती गोष्ट होत का नाही? इंटरकोर्स का होत नाही? इरेक्शन का होत नाही? होतं तर ते टिकत का नाही आहे? ते जास्त वेळ का टिकत नाही आहे? ते समोरच्याला सॅटिस्फाय करेपर्यंत का राहत नाही आहे? किंवा पत्नी पण पतीला पूर्णपणे सॅटिस्फाय होईपर्यंत का बरं रिस्पॉन्स देऊ शकत नाही आहे? या सगळ्या गोष्टी, त्यातले बारकावे हे कुठेतरी म्हणजे फक्त सेक्स करणं म्हणजे इंटरकोर्स करणं आणि तुमचं क्लायमॅक्स होणं इथपर्यंत मर्यादित नसून तुम्हाला एकमेकांना पूर्ण सॅटिस्फाय करण्या इतपत दोघांचा स्टॅमिना, दोघांचा हेल्दीपणा हा टिकून ठेवता आला पाहिजे. आणि तो जर टिकत नसेल तर तुम्ही ते डिनाय करू नका, ते कुठेतरी ॲक्सेप्ट करा की ओके माझा कुठेतरी प्रॉब्लेम येतोय. आणि जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम ॲक्सेप्ट कराल, तुमच्या पार्टनरला तुम्ही तेव्हा रिस्पेक्ट करत असाल, प्रेम करत असाल, त्याचं तर म्हणणं ऐकत असाल, तर जेव्हा तुमचा पार्टनर तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतोय की मला इथे प्रॉब्लेम जाणवतोय, आता तुझा परफॉर्मन्स पहिल्यासारखा राहिला नाही, किंवा इथे तुला कुठेतरी प्रॉब्लेम येतोय का, मला आता तुझ्यामध्ये फरक जाणवतोय, बदल जाणवतोय, किंवा तुझा टायमिंग बदलला आहे, किंवा तुझं व्हॉटेवर, तर ते तुम्ही समजून घ्या, समजून घ्या, ऐका, त्याच्यावर चर्चा करा दोघं एकमेकांशी आणि त्यानंतर दोघं मिळून ठरवा की आपल्याला कुठल्या डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे, जाणं आवश्यक आहे, कन्सल्टेशन घेणं आवश्यक आहे, याच्यावर मेडिकल ट्रीटमेंटची गरज आहे. आणि हे सगळं करून तुम्ही त्यातून मार्ग काढा. कारण मार्ग काढल्याशिवाय तुम्ही जर फक्त एकमेकांशीच भांडत बसलात किंवा वाद घालत बसलात किंवा ती गोष्ट नाहीच आहे, ॲक्सेप्टच करत नाही असं जर तुम्ही ठरवलं तर मात्र मग तुम्हाला एकतर पत्नीला किंवा पतीला तुम्ही सॅटिस्फाईड ठेवणार नाही, पण तुमच्या त्या आजाराचं पुढे जाऊन मोठ्या आजारात रूपांतर होईल. आणि एकदा का मोठ्या आजारात रूपांतर झालं किंवा मग कायमचाच तो आजार तुमच्या मागे लागला, तुम्ही जर वेळेवर साधा सर्दी खोकला आपण जर वेळेवर ट्रीटमेंट घेतली नाही तर त्याचा तसा मोठ्या आजारात परिणाम होऊ शकतो, आपल्याला निमोनिया होऊ शकतो, आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतो. त्याचप्रमाणे हा पण एक आजार आहे. तर मग ह्या आजार म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, छोटासा का असेना, पण तो छोटा असतानाच जर तुम्ही प्रॉपरली त्याच्यावर मेडिटेशन घेतलं, मेडिकल हेल्प घेतली, प्रॉपर डॉक्टरला भेटले आणि मुळात पार्टनरच्या सांगण्यानुसार, काउन्सिलिंगनुसार, कन्सल्टेशननुसार तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला लक्षात येईल की ओके, आपण कुठेतरी कमी पडतोय आणि डॉक्टरकडे जाणं, हे ॲक्सेप्ट करणं किंवा आपल्याला काही प्रॉब्लेम आहे, आपल्या सेक्स लाईफमध्ये कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आला आहे, हे ॲक्सेप्ट करणं काही एवढं अवघड नाही किंवा त्याच्यामध्ये खूप त्रासदायक नाही, कारण की सगळीकडेच हा विषय सुरू आहे आणि आम्ही स्वतः काउन्सिलर म्हणून बघतोय की अनेक कपल्सला हा प्रॉब्लेम येतोय. त्याच्यामुळे मला हे झालं म्हणजे आता मी काहीतरी काही ॲबनॉर्मल झालो का, मी काही वेगळं झालो का, किंवा आता मी काही पुरुष नाही राहिलो का, किंवा मी आता काही स्त्री राहिले नाही का, मला दोन मुलं झाले मग मला काही मी काही पुरुष नाही आहे का, मला दोन मुलं झाले मग काही मी स्त्री नाही आहे का, तर हे असं काहीही नसतं. हा एक खूप मोठा आणि व्हास्ट विषय आहे. त्याच्यामुळे मुलं होणं हा विषय वेगळा, तुम्ही एकमेकांना सेक्शुअली सॅटिस्फाईड करू शकणं शेवटपर्यंत वैवाहिक आयुष्याच्या हा एक विषय वेगळा आहे. त्यामुळे मुलं झाली म्हणजे सेक्स झाला आणि आता मी माझा पुरुषार्थ सिद्ध झाला, आता मला पुरुष म्हणून वेगळा कुठलाही टायटल द्यायची कोणी गरज नाही, असं असं हे असं काही नाही आहे. आणि असं कुठल्याही चौकटीमध्ये हे संबंध तुम्ही बसवू नका किंवा आता मी पन्नाशीची झाले तर मला आता नवऱ्याला सॅटिस्फाईड करायची काय गरज आहे, किंवा आता मी पंचावन्नचा आहे तर मला काही गरज नाही, असं कुठल्याही वयाचं एखाद्या याचं, किंवा आता मी आजी झाले, आता मी आजोबा झालो, किंवा आता मी बाप झालो आणि आता मी आई झाले आणि आता माझ्या मुलाचं लग्न झालं, माझ्या मुलीचं लग्न झालं, आता मला नात येईल, आता मला नातू येईल, ह्या अशा कुठल्याही क्रायटेरियात तुमचं पती पत्नीच्या सेक्सचं नातं सफर होऊ देऊ नका किंवा ते त्याची तोडफोड होऊ देऊ नका. तुमच्या नवऱ्याला किंवा तुमच्या न बायकोला काय अपेक्षित आहे तुमच्याकडनं हे पूर्ण करणं हे कायम तुमचं ध्येय असलं पाहिजे, टार्गेट असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने तुमचे प्रयत्न असले पाहिजेत असं मला वाटतं. तरी देखील आपण सर्वजण आता या विषयावर विचार कराल आणि योग्य ती काळजी घ्याल असे मी मला नक्कीच वाटते. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट्स करा, कमेंट्स द्या, आपले काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पाहत रहा Saprem Marathi. धन्यवाद.